खारघर येथील घरकाम करणाऱ्या नोकराने घरातून 42,60,000 किमतीचे सोन्याचे आणि चांदीचे आणि डायमंडचे दागिने रोख रकमेसह पळून गेलेल्या नोकरास खारघर पोलीस ठाण्याच्या पथकाने शिताफीने जालौर, राजस्थान येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यातील 100% मालमत्ता हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणला आहे. खारघर पोलीस ठाण्यात फिर्यादी यांनी त्यांचे घरात काम करणाऱ्या दौलत शैतान सिंग वय 25 याने त्यांच्या घरातील 42,60,000 रुपये रकमेचे सोन्याचे, चांदीचे दागिने, डायमंड आणि रोख रक्कम अशी चोरी करून पळून गेल्याबाबत फिर्याद दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आला. नमूद दाखल गुन्ह्याचे तपासकामी खारघर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सूरज पाटील, पोलीस उपनिरीक्षक सूरज जाधव, पोलीस हवालदार सुरेश कासार, पोलीस नाईक मच्छिंद्र खेडकर, पोलीस शिपाई अविनाश मोरे, CDR SDR विश्लेषक पोलीस हवालदार वैभव शिंदे यांचे पथक तयार करून आरोपीचे राहत्या पत्त्यावर पाठवण्यात आले होते. नमूद पथकाने आरोपीच्या राहत्या पत्त्यावर सिरोही, राजस्थान येथे पाळत ठेवली होती, परंतु आरोपी हा त्याचे लोकेशन बदलून वावरत होता. आरोपीचे लोकेशन हे हिमाचल येथे आल्याने त्यास पकडण्याकामी दुसरे पथक रवाना करण्यात आले होते. आरोपीचे लोकेशन जाल्लोर, राजस्थान येथे आल्याने नमूद पथकाने त्यास शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली असून गुन्ह्यातील चोरी केलेल्या रुपये 42,60,000 रुपये किमतीचे सोन्याचे, चांदीचे दागिने, डायमंड आणि रोख रक्कम असा मुद्देमालसह त्यास पुढील कारवाईकामी ताब्यात घेण्यात आले.